मंडळी, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही बाप्पाच्या आशीर्वादाने होते आणि लवकरच कलर्स मराठीवर पिंगा ग पोरी ही मालिका आपल्या भेटीला येते आणि ह्या पोरी ज्या आहेत ना अतिशय गोड आहेत आणि या सगळ्या पोरी आपल्या भेटीला येतात आणि त्यांनी सुरुवात केली आहे बाप्पाचं दर्शन घेऊन, म्हणजे सिद्धिविनायक मंदिरमध्ये आता आम्ही आहोत आणि मस्त छान रेडी होऊन मुंबई दर्शन करायला आज सज्ज झाल्या आहेत मुली. खूप स्वागत सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. कशा आहात?
Thank you.
Thank you. मस्त.
खूप मस्त.
तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि तुम्हा सगळ्यांना एकत्र बघून ना खूप भारी वाटतंय, कारण का वेगवेगळ्या मालिकांच्या निमित्ताने आपले मुलाखती झालेल्या आहेत, पण एकत्र ना ती एनर्जी आम्ही प्रोमोमध्ये बघतोय. विदिशा is Vidisha त्या प्रोमोमध्ये दिसते ना एक्झॅक्ट
येस. हो, म्हणजे ॲक्च्युली तू म्हणतेस ते खूप करेक्ट आहे. अं, जसं मला हवं होतं इतक्या वर्षांपासून मला माझं कॅरेक्टर करायचं होतं, ते आता फायनली या कॅरेक्टर थ्रू मला मिळालंय करायला.
पण एवढी रूड नाहीये ती. हा, म्हणजे एवढी रूड नाही वाटत.
हा, अशी मी सतत रूड नाही बोलत, पण
हा हा, बोल्डनेस आहे तिच्या.
बोल्डनेसच्या बाबतीत
point of view of life kind of same आहे.
to हा टू the पॉइंट बोलणारी, बट या.
हां.
कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने करतो. तर आज किती पॉझिटिव्ह वाटतंय. एकतर सिद्धिविनायक इतकी गर्दी असते, त्यात कलाकार म्हणून येताना किती भारी फिलिंग आहे आज.
नाही, खरंच, काय सिद्धिविनायक हे कायम सगळ्यांसाठी अट्रॅक्शन आहे. भक्तिभावाचं सगळ्यात बेसिक आपल्या सगळ्यांच्या मनात आहे आणि अ, आपल्या प्रोजेक्टच्या निमित्ताने इथे येणं हे अजून काहीतरी सुंदर गोष्ट आहे, त्यामुळे मस्त वाटतंय. <laughs>
काय सांगशील, अं, कसं वाटतंय आज? म्हणजे मालिका अशी आहे ना, म्हणजे अं, नारी शक्ती दाखवणारी ही मालिका आहे मला असं वाटतं.
डेफिनेटली. हो, आजच्या काळाला खूप गरज असलेली मालिका आहे असं मला वाटतं की अ, क- म्हणजे आत्ता जे घडतंय मुलींच्या बाबतीत किंवा इन जनरल समाजात जे घडतंय त्याला अ, थोडा बहुत आरसा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि होपफुली तो लोकांपर्यंत त्या पद्धतीने पोहोचेल. आणि अ, आज खूप छान पद्धतीने आमचा श्री गणेशा पण झालेला आहे असं म्हणू शकतो. आणि अ, खूप छान एक अ, वेगळ्या धाटणीची मालिका घेऊन आम्ही अ, स प्रेक्षकांसमोर येतोय आणि प्रेक्षकही नक्कीच अ, त्याला सपोर्ट करतील.
आणि मालिकेत दाखवलं की तुम्ही प्र- महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातनं आलेले आहात, वेगवेगळ्या अ, जिल्ह्यांमधून आले आहात. तर तुम्ही कधी अ, म्हणजे फर्स्ट टाईम जेव्हा सिद्धिविनायकशी इंट्रोड्यूस झालात किंवा कोणत्याही मरीन लाईन्स आई वडिलांच्या तोंडून ऐकलं, फॅसिनेशन असतं, कधी फर्स्ट टाईम मरीन्सला गेलात किंवा फर्स्ट टाईम सिद्धिविनायकला कधी आलात?
I guess माझं आणि अ, सिद्धिविनायक मंदिराचं एक वेगळं नातं आहे, because मी शाळेत असल्यापासून दर मंगळवारी इकडे येते आणि अ, मालिकेच्या निमित्ताने इकडे येणं हे माझ्यासाठी म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, कारण का ते ते वाईब्स आणि त्या गोष्टी अ, मला रिअल लाईफमध्ये खूप मॅटर करतात आणि आता त्या वाईब्स घेऊन आम्ही आमची सिरियलला सुरुवात करतोय.
अ, मी सिद्धिविनायक मंदिर अ, बाहेरून म्हणजे खूप वेळा आणि रांगेतून दर्शन तर अनेक वेळा घेतलेलं आहे जेव्हापासून मुंबईत काम करते तेव्हापासून. पण माझं एक खूप जवळचं नातं सिद्धिविनायकशी असं आहे की आम्ही सिद्धिविनायक ट्रस्टची विसर्जन मिरवणूक वाजवतो कलावंत पथकातर्फे. त्याच्यामुळे दरवर्षी तर ते कसं असतं, मूर्ती इथेच राहणार असते हे आपल्याला माहिती असतं की विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पण मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. पण तो जो इथून आम्ही वादनाला सुरुवात करतो आणि चौ चौपाटीपर्यंत जातो, तो प्रवास जीवघेणा असतो. आणि तेव्हा आत्ताही बोलताना मला काटा आलाय अंगावर, पण तेव्हापासनं माझं खूप आणखीन कनेक्शन आणि समहाऊ म्हणजे अ, मी आत्ता आकांक्षाला मगाशी तेच सांगत होते की मी दरवर्षी विसर्जन मिरवणुकीला येते, पण माझं दर्शन होतं असं नाही होत. तर मला समहाऊ असा अनुभव आहे की त्याच्या मनात जेव्हा असतं तेव्हा तो मला बोलवून घेतो आणि आज अ, होतं मग दर्शन.
आणि मालिका त्याचं निमित्त आहे, त्याहून खास गोष्ट आहे. आकांक्षा, काय सांगशील तुला काय आठवणी मुंबईशी रिलेटेड?
अ, मी मुळात मुंबईचीच आहे, त्यामुळे अ, सिद्धिविनायक टेम्पल हे हा मुंबईकरांसाठी अविभाज्य घटक आहे. तो काही दुसरा पार्ट नाही आहे. आमची एकांकिका असू देत, पहिलं अ, काय म्हणतात परीक्षा असू देत, आम्ही हे केल्याशिवाय गेलेलंच नाही आहे आम्हाला.
फोनवर बोलतोय, थांब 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 पाया.
<laughs> आणि अ, माझं स- आठवण सांगायची झाली तर आपली इकडे पलीकडे आपल्या नाट्यमंदिरात I N टीच्या स्पर्धा असायच्या आणि तालीम राऊंडला आम्ही तिकडून कळस कळसाला नमस्कार करायचो, <laughs> कारण आत तर जाता येणार नाही आपल्याला गोंधळात आणि एवढ्या गर्दीत. त्यामुळे अ, आठवण म्हणण्यापेक्षा this is part of life.
तर प्राजक्ताशी आपण गप्पा मारल्या, तू आम्हाला सांगितलं, तर ऐश्वर्याकडे आपण जाऊया. ऐश्वर्या, काय सांगशील कलर्सची दुसरी मालिका अ, रमा राघव नंतर, आणि कसं वाटतंय आज कलाकार म्हणून येताना आणि काय आठवणी सांगशील?
कलाकार म्हणून येतं मी ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी सिद्धिविनायकला कदाचित पहिल्यांदाच, म्हणजे ह्या आधी आले असेल तर आठवत नाही, लहानपणी आले असेल, पण कळायला लागल्यापासून पासनं मी I guess पहिल्यांदाच सिद्धिविनायकाला आले आहे. पण अ, म्हणजे मी ठाण्यात, म्हणजे इथे मुंबईत राहून सुद्धा, because कधी असा योग आला नाही किंवा काही असं घड, पण आज बाप्पाचं बोलवणं आलं असं मी म्हणेन आणि अ, त्यामुळे मी इथे आहे आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतंय. एक वेगळी काय म्हणतात, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि गुड स्टार्ट म्हणतात ना, तर गुड स्टार्ट मिळालाय मला. सो I feel की शो खूप हिट जाणार आहे. गणपती बाप्पा!
मोरया. अं, सिद्धी सिद्धिविनायक म्हणण्यापेक्षा मी बा बाप्पाच म्हणेन. म्हणजे मी जांभई देताना पण आई आई ग नाही बाप्पा असं म्हणते. सो एवढा तो आहे माझ्यात. आणि जसं आत्ता ऐश्वर्या म्हणाली की त्याचं बोलावणं येतं प्रत्येक वेळेस. लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात तो कॉन्स्टंट आहे. म्हणजे मला जे जे पाहिजे, म्हणजे जेव्हा मला ट्रॅव्हलिंग करायचं असतं तेव्हा तो मला फिरायला पाठवतो, जेव्हा मला आल्यावर परत काम हवं असतं तेव्हा तो मला काम देतो. जो जे मला हवं आहे तो ते सगळं माझ्याकडनं पूर्ण करून घेतो. आत्तासुद्धा मला असं वाटतंय की त्याला असं वाटलं असेल की प्लीज मला एकदा भेटून जा, मालिका हिट होईल. <laughs> म्हणून अं, या निमित्ताने हे त्याने घडवून आणलंय. सो Thank you बाप्पा, एवढी छान टीम दिल्याबद्दल. Thank you हवा तसा रोल दिल्याबद्दल आणि thank you छान आमच्या पदरी एक छान विषय टाकल्याबद्दल. तो आम्ही पुरेपूर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय.
पण तुम्ही या पाचही जणी कमाल आहात आणि ही जी मालिका येते ना, खूप फ्रेश वाटते आणि खूप एक्सायटेड आहे. ऑल the best आणि अ, मज्जा करा सेटवर. असंच आम्ही पोलखोलसाठी सेटवर येऊ आणि असेच भरपूर सेगमेंट्स करू आपण. तुर्तास thank you so much. आणि प्रेक्षकांना काय अपील कराल? म्हणजे अपीलची गरज नाही आहे, पण आपुलकीने काय सांगाल?
अ, हां, बघा.
आमची मालिका नक्की बघा.
एक आगळा वेगळा विषय आहे, सासू सून ड्रामा नाही आहे, त्यामुळे त्यापासून रिफ्रेश व्हायचं असेल तुम्हाला तर प्लीज या आणि रात्री सॉरी संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर पिंगा ग पोरी पिंगा आमची सिरियल नक्की बघा.
मला असं
पंचवीस तारखेपासून.
येस, आणि मला असं वाटतं की मैत्री, तुम्ही सासू सून आणि घरचे विषय सगळे झाले असतील तर मैत्री कुठेतरी होती तुमच्या आयुष्यात किंवा असेल अजूनही, तर त्या मैत्रीसाठी ही सिरियल बघा. आणि येस, आणि जे आमच्या वयाचे लोक आहेत जे रडतात की आमच्यासाठी काहीच बनवत नाहीत, तर घ्या, तुमच्यासाठी आलंय.
आणि जनरल नॉलेजसाठी सुद्धा.
So please save the date, twenty fifth November. <laughs>
आणि आकांक्षाचे सोशल मीडियावर खूप फॉलोअर्स आहेत आणि तिचं कॉन्टेंटही खूप प्रेक्षक एन्जॉय करतात. तू काय अपील करशील?
मी एवढंच सांगेन की आमचे डिरेक्टर म्हणतात तसं हा एक अ, मुलींचा पिंगा आहे, इमोशन्सचा पिंगा आहे आणि वेगवेगळ्या अ, जागेवरून वेगवेगळ्या स्वभावाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या चार पाच मुली एकत्र येऊन राहतात, जे आपण रोज अनुभवतो. आपल्या घरात एक कुटुंब असतं पण पाच वेगळ्या वेगळ्या अ, स्वभावाची माणसं असतात आणि आपण कन्सिडरेट असतो, आपण मॉडरेट असतो. प्रत्येक वेळेला सगळ्याची मूठ बांधत बांधत कसं तरी त्या थिन लाईनवर राहत राहत जगत असतो, सांभाळून घेत असतो, कोणी आपल्याला सांभाळून घेत असतं. तर हेच सगळं आम्ही ऑनस्क्रीन करतोय, त्यामुळे तुम्हाला नक्की रिलेट होईल. तुम्ही आवर्जून ही मालिका बघा.
Thank you so much guys आणि all the very best. Ganpati Bappa Mangal Murti. जोरदार श्री गणेश झालेला आहे. Thank you so much. Thank you.